फोटो नाही, व्हिडिओ घेते. सगळे तयार होऊन आलेले आहेत, फेटे बांधतायत. आणि सर्वांना गुड मॉर्निंग. मस्त सगळे छान छान नटलेले आहेत बघा. सगळे लगबग लगबग चाललेली आहे गडावर जायची. <laughs> चला परत भेटते तुम्हाला. तर गाईज आलेलो आहोत रोपवेला लाईन लावायला आलेलो आहोत. इकडे सगळ्या रेडी होऊन बसल्या बघा बायका आपल्या. सगळे रेडी होऊन मस्त असं पारंपरिक वेशभूषा करून आलेले आहेत. वा, चाललं बघ. गुड मॉर्निंग बोला सर्वांनी. कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतंय.
सगळे मस्त असे रेडी होऊन आलेले आहेत. भगवं वादळ आलेलं आहे, भगवं वादळ.
कोणाला सांगायचं रायगडला जायचं.
आहे. तू कुठून आलायस? कुठून आलाय?
कोल्हापूर.
बोला. पहिल्यांदाच आलाय का?
आम्ही दोन तीन आम्ही शाळेची मुलं.
आलात ना? कुठली मुलं?
एक दोन क्रुझर करून आलोय.
छान, मस्त. सहली खूप येत असतात. फोटो नाही आहे. अरे रे रे रे, सगळ्यांनी झेंडे घ्या. असं सगळे असे रेडी झालेले आहेत. इकडे आपली पालखी पण रेडी झालेली आहे. काय पालखी पण रेडी झालेली आहे गडावर घेऊन जाण्यासाठी. चला या ना इकडे ना, इथे आतमध्ये घुसणार आहेत ना तुम्ही. व्हिडिओ
सगळे आपलेच आहेत, सगळे आपलेच आहेत. तिथं गेल्यावर एक एक पाहिजे का तुला?
हळू. सगळे रोपवेला लाईन लावून मस्त बांध बसलेत बघा. चला आता रोपवे आलेला आहे, रोपवे बसून जायचे सर्वांनी. आता मी कुठे जाऊ शकतो? किती किती
किती किती गेले?
चला तुम्ही आम्हाला हाय बाय तर करा.
तुम्ही तिकडून इकडे आलो वाटतं बहुतेक त्या साईडला.
नाही नाही, इकडेच होतो आम्ही, फोटो काढायला.
चला तुम्ही पलीकडे, तुम्ही तिघे पलीकडे चला मॅडम, चला
थांबा थांबा आता, थांबा आता, रोपवे चालू होत.
चला पलीकडे.
हा झालेला आहे रोपवे स्टार्ट.
चल, देव्या, चल, देव्या, देव्या, चल. बघ तिकडे,
वेटिंग.
भवानी.
जय शिवाजी.
हर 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 हर
महादेव. महादेव.
शाळेच्या सहली भरपूर आल्या. नथ नाही घातलं, विसरले मी. झालं ना, बांबू दिसत म्हटलं, ते स्टीलचं दिसत नाही का? ते काय येते येत असेल, बघू बघू द्या इकडे.
अहो येते, फक्त तुम्ही असं जवळ धरताय म्हणून आपलाच फोटो येतोय. असं असं लांब धरा ना इकडे.
केलं.
कसं वाटतंय खाली? मस्त मस्त गाव किती आता छोटी छोटी दिसते बघा.
हो बघा इकडे. इकडून चांगलं आहे, माझ्याकडे इकडून येतं.
एकदा महाराजांच्या राज्यात. चला, आलेलो आहोत गडावर आता. उतरून घ्या रोपवेला. रोपवेने आलं तरी इथून वरती चालत जावं लागतं बऱ्यापैकी. हे बघा गाईज, आता गडावरती पोचलेलो आहोत. ओहो, तर इथे आहे शिरकाई देवीचं मंदिर आणि आपले महाराजांची पालखी पण आलेली आहे. इथे आपले महाराज. हार पडला आहे, नाही तसंच ठेवलंय. इकडे पूजा करत आहेत शिरकाई देवीची.
ते दोघांचं इकडे बघायला काय कसं करू?
फोटो घाल, हार घालू द्या, नंतर फोटो घे. चुकीची पोज. दोघं दोन्ही साईडने उभं राहा ना, मधून फोटो घ्या. हा, व्हेरी गुड.
इकडे बघ.
हात एकच हात लावा ना.
पटकन उका नाही का?
ऐक ग.
तिथं होते.
ओटी भरायचं काम चालू आहे. इकडे सगळं आपल्या महिला वगैरे.
भटजी कुठून आणलं तुम्ही भटजी?
पुढे लाव की घनसोली. इकडं सगळं आपला दुर्ग मित्र परिवार आहे.
सगळ्यांनी आरती बोला बरं का मोठ्याने. बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जबरे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल.
जय जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के, मासाहेब जिजाऊ मासाहेबांचा.
महादेव. हा पिंडीला हळदी कुंकू नका. करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, लावण्य सुंदर मस्तकी,
जय भवानी.
जय शिवराय.
रायगड हा इतर लोकांसाठी फक्त किल्ला आहे, परंतु आपल्या सर्वांसाठी एक पवित्र मंदिर आहे. स्वराज्यच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण हिंदुस्थानातील जर सगळ्यात पवित्र तीर्थक्षेत्र कुठलं असेल तर ते हे रायगड आहे. आणि या रायगडाकडे कोणीही खेचला जात नाही. तुमच्या आमच्या ज्या आज आपल्या सर्वांना प्रख्यात विख्यात आहे डॉक्टर विनोदजी बाबर साहेब यांचं व्याख्यान आपल्याला या ठिकाणी म्हणजे रायगड. रायगड हा महाराष्ट्रातील सर्वात पवित्र स्थानामधला एक किल्ला आहे रायगड. तो की त्यांनी त्यांचा मान सन्मान करायचा.
तुम्ही कुठे घरातल्या माणसाचा करायचं?
घरातल्या माणसाचा सन्मान करायचा नसतो, आभार मानलं पण जात नाही, परंतु तुमच्याशिवाय या दुर्गमित्र परिवाराला दुसरा पर्यायही नाही.
इकडे तोंड.
मला आता माईक नव्हता, आज पण माईक नाहीये, ठीक आहे, तरी पण शिवदुर्ग मित्र परिवाराशी बोलायची जी संधी मिळते ही लाखमोलाची आहे. खऱ्या अर्थानं मला वाटतं हे माझं पाचवं वर्ष असेल आणि दुर्ग मित्र परिवाराचं सहावं वर्ष असेल. गेली 6 वर्ष आपण सगळे या पवित्र भूमीत येत आहे. खऱ्या अर्थानं आता म्हणलं छत्रपती शिवाजी महाराज तुझ्या अडचणी दूर करतात नाही, म्हणलं छत्रपती शिवाजी महाराज मला अडचणी लढायचं बळ देतात.
हो ना. येस.
आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्या अडचणी दूर कराव्या अजिबात अपेक्षित नाही. आम्हाला अडचणी दररोज याव्यात, पण त्या अडचणीच्या छताडावर उभं राहायची ताकद आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज देतात. मित्रांनो, ते बळ त्या मातीत आहे. मित्रांनो, आज 31 डिसेंबर प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं पाहिजे तसा साजरा केला असाल. आपण रायगडच्याच भूमीत का, ही पुण्याई असेल आपल्या पिढ्यानपिढ्यांची, म्हणून आपण रायगडच्या भूमीत आहोत. मित्रांनो, साधी गोष्ट नाही. तुमची पावलं अशी नाहीत की अचानक रात्री झोपलाय आणि जायचं ठरलंय. लोक वर्ष वर्ष प्लॅन करतात, काही जणांना होत नाही आणि काही जणांनी असेही प्लॅन केले असतील की सकाळी जायचं आहे आणि तुम्ही इथं आला असाल. मित्रांनो, तुमची पुण्य आहे, तुमच्या आई बापाची पुण्य आहे, तुमच्या पिढ्यानपिढ्याची पुण्य आहे, म्हणून तुमचा आजचा 1 तारीख तुम्ही या ठिकाणी साजरं करताय. मित्रांनो, रायगड तेवढ्यासाठी, कारण हा रायगड अख्ख्या जगाला ओरडून सांगतो, मराठ्यांची पोरं स्वतःचं राज्य निर्माण करू शकतात. हा रायगड अख्ख्या जगाला सांगतो संकटाच्या छाताडावर कसं उभं राहायचं असतंय. हा रायगड अख्ख्या जगाला सांगतो मराठ्यांची पोरं देखील राजा होऊ शकतात. आणि हा रायगड अख्ख्या जगाला ओरडून सांगतो राज्य कसं असावं ना आणि राज्य कसं चालवावं हे आमचा रायगड अख्ख्या जगाला ओरडून सांगतो. मित्रांनो, काही असू द्या, प्रत्येक गोष्टीसाठी आपण येतो ना रायगडावर. आज जावा, तुम्ही घरी जाल ना, जाताना इथली थोडीशी माती घ्या आणि बघा आपल्या देवाऱ्यात ठेवा. आणि देवाऱ्यात ठेवल्यानंतर तुमच्या घरात अनेक देव असतील, मला म्हणायचं नाही कुठल्या देवाला, 100% तुमचे जे देव असतील त्याचा तुम्ही 100% आदर केला पाहिजे, नमस्कार केला पाहिजे, त्यातनं भक्ती घेतली पाहिजे. परंतु इथली माती जाताना मुठभर माती न्या, चिमटभर माती न्या आणि तुमच्या देवाऱ्यात ठेवा. ती देवाऱ्यातली माती तुम्हाला दररोज जगण्याचं बळ देत राहील. कधीतरी नमस्कार करा. अरे कुठल्या तरी बुवानं सांगितल्यानंतर, कुठल्या तरी महाराजांनी सांगितल्यानंतर.
प्रकार होत जातोय, कुठेही रेकॉर्ड करण्यासाठी गेलेलं नाही. पण होतं काय, अशी मग ईडी ह्या येड्याला ही ईडी भेटत जाते, ह्या येड्याला ईडी भेटत जातात. मग अशी 1201 वेळा मला किती ईडी भेटली असतील. आणि त्या 1201 मधला माझा वेगवेगळा अनुभव आहे. कदाचित योग आला तर मला बोलवा आणि त्या योगमध्ये मी 1201 अनुभव सांगतो.
पाठीचा कणा तुमचा ताट राहील का नाही, काय होईल तो भाग वेगळा, पण माझ्या पाठीशी तेवढे अनुभव आहेत, 1201 अनुभव आहेत. असेच अनुभव तुमच्याकडे यावं आणि शिवचरणी मी एवढीच प्रार्थना करतोय की तुमचं आयुष्य भरभराटीचं जावंच. फक्त संगत आणि या संगतीमधनं आचार विचार, फक्त डोकं आणि डोक्यात ह्याच्यापेक्षा मी पुढं जाऊन म्हणतोय कुठं तर ते विचारात येऊ दे आणि ते विचारात येण्याची भावना माझ्या राजाने द्यावी अशी शिवचरणी प्रार्थना करतो आणि मी माझ्या वाटेला लागतो.
माझ्यावर लक्ष आहे, मी किती घेतोय तो.
बोलवलंय जा ना त्यांनी, हे बघ इथंच आहेत बाजूला.
थोडं मला माझा जागा द्या ना.
दोन तीन किती पाहिजे सांगा.
लाठी काठी आहे.
धर. धर पटकन. पडेल खाली.
पप्पा हे घ्या. नाही चालतं चालेल.
हो. बापरे.
पेशाने शेतकरी आहेत, पण महिन्यातून एक दोन किल्ले, दोन तीन किल्ले हे करायचं त्यांचं ध्येय आहे आणि ते करतात. हे 2016-17ला आम्हाला पन्हाळा ते पावनखिंड वारीला भेटले आणि त्यानंतर आता दुर्गमित्रच्या बरोबर ते कनेक्ट झाले. पायाने थोडे अपंग आहेत तरी पण कधी रोपवे नाही, कधी काय नाही, चढून जाण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे आणि हे सर्व असताना ते लाठीकाठी सुद्धा करतात. त्याबद्दल त्यांचा आपण
स्पेशल
आता अजून 10 मिनिटं आपण इथे देतोय. ज्यांना फोटोज काढायचे त्यांनी काढून घ्या आणि आपण आता सदरेवर निघणार आहोत पालखी घेऊन.
या पालखी पुढे घेत आहे. पुढे घ्या, पुढे घ्या. सगळ्यांनी पालखीच्या मागे थांबा. पालखी पुढे, पालखी पुढे घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर
महादेव.
चला मागे चला, पालखीच्या मागे चला. पालखीच्या मागे, पालखी पुढे घ्या.
शिवराय.
जय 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 भवानी.
जय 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 शिवराय.
हर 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 हर
महादेव.
महाराज गणपती गणपती भूपती प्रजापती छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. ओम नमः पार्वती पते हर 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 हर
महादेव महादेव महादेव. आतमध्ये नाही जात.
सागर भाऊ.
इथे महाराजांचा राज्याभिषेक झाला.
सगळ्यांनी जाऊ नका फक्त वर.
बस आता इथं बंद करा, कोणाला पाठवू नका आता.
बंकुरे.
हम्म.
बंदच करायला लागतं, एरिया आटपणार नाही लावायला.
नाही सोडत, हेच खूप गेले.
पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर राजांचा नमो पार्वती पते हर हर महादेव हर हर महादेव हर हर.
चरित्र मांडायचं, मग हलकासा थोडासा प्रेशर आहे. आधीच बाबर सरांचं व्याख्यान झालेलं आहे. ती सुवर्ण पानं चाळली गेली त्यावेळी ती सुवर्ण अक्षरी बोलती झाली. ज्याप्रमाणे परिसाचा स्पर्श झाल्यानंतर लोहाचे देखील सोने होते, ज्याप्रमाणे परिसाचा स्पर्श झाल्यानंतर जसं लोहाचं देखील सोनं होतं, तसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने, पदस्पर्शाने, शौर्याने आणि कीर्तीने महाराष्ट्राची भूमी ही देखील पावन झालेली आहे. महाराष्ट्राच्या भूमीचं देखील सोनं झालेलं आहे.
चला आता गडावरचा सगळा प्रोग्राम संपलेला आहे आणि परतीचा प्रवास चालू केलेला आहे. म्हणजे गड उतरतोय आता. किती वाजले होते का?
1:30.
अच्छा, यावर्षी लवकर आवरले पण. चला आता <laughs> झाली तयारी, सगळा प्रोग्राम संपला, फ्रेश वगैरे झालं, चेंज केलं फ्रेश होऊन आणि आता जेवण करून निघायचं आहे. हाय, थकवा जाणवत असेल आता चेहऱ्यावर, सकाळपासून उड्या मारतोय इकडून तिकडं आणि आता खूपच दमल्यासारखं झालंय. काय करणार, अतिशय दमल्यासारखं झालं.
या जेवायला सर्वांनी. तर छानसं जेवण आहे बघा. मिक्स भाजी आहे, डाळ भात आहे, बेसन आहे, ज्वारीची भाकरी आहे.
कोण आहे आत?
ज्यांचं झालं त्यांनी या.
कोण आहे पण आत?
अजून किती लोक आलेले नाही, त्यांना आवाज द्या.
त्यांना घेऊन या, चला लवकर लवकर, आपल्याला घरी जायचंय लवकर.
लवकर निघाला इथं टाइमपास करून काय फायदा. चूचू.
काय?
आतमध्ये पण आवाज द्या सांगा ताई, आतमध्ये आवाज द्या सांगा.
आतमध्ये नाही कोण.
ज्यांचं झालं त्यांनी या म्हणून.
आपल्या बसमधलं कोण नव्हतं.
नाही ना?
बसमधले पटकन निघाले म्हणजे आपण लवकर
आपल्या बस मध्ये नाही ग. मग मी म्हणते या जेवत आहेत की काय श्रुती अजून. मी म्हटलं
घरगुती डॉक्टर.
अरे नाही काय.
अगं बाई बाई. ती ती नंतर टाईट करत असेल ती मान, हलणारच नाही ती जागची.
आता इकडे इकडे टाईट. हा, तू टाईट नको करू, इकडे टच कर. हे इकडे टच कर.
अजून दुखेल त्याच्यामुळे सारखं सारखं करून.
अशी फिरव. इथपर्यंत असे हे शिरा आहेत ना इकडे असतात ना.
चला आता इथे बस थांबलेली आहे आणि आलेलो आहोत जिजाऊ आई साहेबांच्या समाधीस्थळी पाचाडला. विजय असो, जय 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 शिव महादेव जय.
बापा ये घ्या अर्धा पुढं.
चला आता इथूनच सगळ्यांना निरोप द्यायचा आहे. कोण कुठे कोण कुठे कोण कुठे जाते. चला आता ह्या गाडीत आपण बाय बाय करूया. <laughs> बाय बाय सर्वांना. माझा चॅनल यूट्यूबवर Apeksha the super mom, subscribe करा सर्वांनी.
Okay okay okay
यूट्यूबला Apeksha the super mom,
okay okay okay.
म्हणजे मी तुम्हाला दिसत राहील.
बरं बरं बरं.
बाय. अरे अर्चनाला ठेवून बस चालली आहे.
हो, पाण्याची बॉटल द्या ना.
आली का अर्चना?
डिवाइड करा, डिवाइड करा एकामेकामध्ये.
सांगा ना अर्धी अर्धी का?
हो, द्या ना. पाव पाव घेतले चालेल.
डिवाइड करा बॉटल बोलले. अर्धी अर्धी खा, अर्धी अर्धी अर्धी. अर्चना
पाणी बॉटल ऍडजस्ट करून घ्या.
आली आली आली.
एकच आहे.
अंबाबाई ग, जोश आले, सगळं जोशमध्ये आले एकदम. चला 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 पटपट. आई ग, तुझा संबळ वाजला. Once more, once more. आईला दुखायला आता, चल. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
बजाओ बजाओ, हो गया भाई, बजाओ बजाओ बजाओ. इसको बोलते हैं जोश.
अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
अनुगा दाखव. बाय बाय ठरवून सांगते. बाय.
Bye bye.